श्रद्धावान भक्तगणांनो, छत्रपती शिवाजी पेठ जत येथील अत्यंत जागृत व नवसाला पावणाऱ्या श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती मातोश्रींच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे. या पवित्र कार्यात भक्तिभावानं सहभागी व्हा. तुमची छोटीशी देणगी ही देवीच्या कार्याला मोठं बळ देईल. संपर्क बसवराज महाराज अलगूर, फोनपे गुगल पे सत्त्याण्णव सदुसष्ट सत्तावीस बावीस सत्याहत्तर. देवी भक्तांनी एकत्र येऊन हे पुण्यकार्य यशस्वी करावे ही नम्र विनंती.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जात धर्मावर नव्हे, विकासावर मतदान करा. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर रवींद्र आरळी, दीपक उर्फ संतोष मोटे आणि मिथुन भिसे यांचे जतकरांना विकासाभिमुख आवाहन. उपशीर्षक भाजप उमेदवार प्रभाग क्रमांक नऊ सौ सपना अशोक स्वामी, दीपक तुकाराम मोटे. प्रभाग क्रमांक अकरा सौ नंदिनी सोमशेखर मठपती स्वामी, सौ सुप्रिया स्वप्नील कोळी आणि मिथुन रमेश भिसे उद्या अधिकृत उमेदवारी अर्ज दाखल करणार. जात धर्माच्या राजकारणाला नकार देत विकासावर मतदान करा असा ठाम संदेश देत भाजपकडून जतकरांना विपा विकासाभिमुख आवाहन. पडळकर, आरळी, मोटे आणि भिसे यांचे सामूहिक प्रचार सुरू. जत नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली भाजपनं जातीपाती नव्हे, विकासावर मतदान करा हा नारा दिलाय. पडळकर यांच्या नेतृत्वाखाली जतमध्ये झालेल्या अनेक विकास कामांमुळे शहराचा चेहरा मोहरा बदलला असून याच दिशेनं पुढे जाण्यासाठी नागरिकांना एकत्र येण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. भाजपचे संभाव्य उमे नगराध्यक्ष उमेदवार डॉक्टर रवींद्र आरळी, प्रभाग क्रमांक नऊचे उमेदवार दीपक उर्फ संतोष मोटे आणि प्रभाग क्रमांक अकराचे उमेदवार मिथुन भिसे यांनी पत्रकार परिषद घेऊन जतकरांना स्पष्ट संदेश दिला. शहरातील प्रगती, रोजगार आणि पायाभूत सुविधा वाढीसाठी मतदान विकासावर आधारित असावे, भावनांवर नाही. उमेदवारांनी आपल्या विकास आराखड्यात शुद्ध पाणी पुरवठा, रस्त्यांचं पुनर्निर्माण, कचरा व्यवस्थापन, सार्वजनिक उद्याने आणि आरोग्यसेवा सुधारणा यांसारख्या योजना मांडल्यात असं त्यांनी म्हटलंय. जतच्या नागरिकांनी पंचवीस वर्षाचा दीर्घकालीन विकास आराखडा लक्षात घेऊन मतदान करावे. जात, धर्म किंवा समाजावर आधारित राजकारण आता थांबवावं. शहरात पडळकर यांच्या मार्गदर्शनाखाली अठ्ठ्याहत्तर कोटींची पाणीपुरवठा योजना, नवीन नगर परिषद इमारत आणि शहर सुशोभीकरणाची कामं सुरू आहेत. तसेच एकतीस डिसेंबर पूर्वी जत इथं एकशे पन्नास कोटी रुपयांचा आंतरराष्ट्रीय प्राणी संग्रहालय प्रकल्प मंजूर होणार असल्याची माहिती उमेदवारांनी दिली आहे.
भाजपचे प्रभाग क्रमांक नऊचे उमेदवार सपना अशोक स्वामी, दीपक तुकाराम मोटे आणि प्रभाग क्रमांक अकराचे उमेदवार नंदिनी सोमशेखर मठपती स्वामी, सुप्रिया स्वप्नील कोळी आणि मिथुन रमेश भिसे उद्या अधिकृतपणे उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. अर्ज दाखल कार्यक्रमासाठी भाजप कार्यकर्ते व समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित राहणार आहेत. शेवटी डॉक्टर रवींद्र आरळी, दीपक उर्फ संतोष मोटे आणि मिथुन भिसे या तीनही उमेदवारांनी जतकरांना आवाहन केलंय. दोन डिसेंबरला जात धर्म नव्हे तर विकासाच्या मुद्द्यावर मतदान करा. भाजपच जतच्या प्रगतीचा खरा मार्ग दाखवू शकते.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.